म्हणजे काय? फर्स्टली CPR म्हणजे काय? तर कार्डिओपल्मोनरी रिसक्सेशन. कार्डिओपल्मोनरी रिसक्सेशन म्हणजे काय? जे काही आपली कार्डियाक सिस्टीम आहे किंवा जे काही आपली रेस्पिरेटरी सिस्टीम आहे, एक असा कंडिशन येते, एक असा आपली डिसऑर्डर येते की त्यावेळेस आपली जी काही कार्डियाक सिस्टीम आहे ती पण बंद होते आणि जी काही आपली रेस्पिरेटरी सिस्टीम आहे ती पण वर्क करणं बंद होते. त्या कंडिशनमध्ये जे आपण फर्स्ट एड ट्रीटमेंट देतो त्या ट्रीटमेंटला म्हटलं जातं कार्डिओपल्मोनरी रिसक्सेशन. ओके, क्लिअर इथपर्यंत की CPR म्हणजे काय? कार्डिओपल्मोनरी रिसक्सेशन. ज्या आपल्या बॉडीमधल्या दोन सिस्टीम आहेत ज्या टुगेदर वर्क करतात बॉडीला लाईव्ह ठेवण्यासाठी, त्या काय होतात? सडनली बंद पडतात. त्यावेळेस आपण फर्स्ट एड ट्रीटमेंटमध्ये काय देतोय? कार्डिओपल्मोनरी रिसक्सेशन, म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? CPR treatment. Okay, तर मग जी काही CPR treatment आहे ही कधी द्यायची? तर सडन कार्डियाक अरेस्ट हा डिसीज किंवा ही डिसऑर्डर जेव्हा होती त्यावेळेस आपण काय देतो? त्याला CPR देतो. मग जी काही सडन कार्डियाक अरेस्ट, आपण कसं कळणार की सडन कार्डियाक अरेस्ट म्हणजे काय? सडन कार्डियाक अरेस्ट म्हणजे काय की जेव्हा बॉडी सडनली काय करते? ब्रिदिंग स्टॉप करते आणि हार्ट काय करतोय? बीटिंग स्टॉप करतोय. बीटिंग म्हणजे काय? त्याचं जो काही बीट होण्याचं वर्क आहे ते सडनली बंद होतंय आणि अनएक्सपेक्टेडली, म्हणजे आपण एखाद्या पर्सनला बघतोय, आपल्याला वाटत नाही आता तो पडल, पण तो काय होतोय? अनएक्सपेक्टेडली त्याचं जे काय हार्ट आहे ते बीटिंग करायचं काय होतंय? बंद करतंय. आणि मग बीटिंग बंद झाल्यामुळे काय होतंय? जे काही आपल्या बॉडीला किंवा जे काही आपल्या बॉडीचे इसेन्शियल ऑर्गन आहे त्यामध्ये ब्रेन असेल, त्यांना जो काही ब्लड सप्लाय आहे तो काय होतो? सडनली बंद होतो. ओके, म्हणजे जे काय आपलं हार्ट आहे किंवा जे काही आपली सर्क्युलेटरी सिस्टीम आहे त्याचं मेन फंक्शन काय आहे? बॉडीला ब्लड सर्क्युलेट करायचं. मग ती जर बंद झाली तर काय होतं? जे काय आपली बॉडी ब्लड सप्लाय करते ते काय होतं? बंद होतं. त्याला काय म्हटलं जातं? Sudden cardiac arrest. Sudden cardiac arrest symptoms जर बघितले तर त्याच्यामध्ये काय आहे? जो पेशंट आहे तो कॉन्शियस नसतो. कॉन्शियस नसतो म्हणजे काय की तो आपल्या कुठल्याही रिॲक्शनला काय करत नाही, तो आपल्याला उत्तर देत नाही. म्हणजे आपण जर त्याला बोललो तरी त्याला कळत नाही, आपण त्याला हलवलं तरी त्याला काही कळत नाही. म्हणजे ते काय असतो? अनकॉन्शियस असतो. त्या पेशंटला काय म्हटलं जातं? अनकॉन्शियस. किंवा नो पल्स, जे आपण पल्स चेक करतो, इथं करतो, इथं करतो, बरोबर, ते पल्स त्याला दिसत नाही. नो मुवमेंट, त्याची कुठलीही हालचाल होत नाही. त्यानंतर नो ब्रिदिंग, जे आपण श्वास घेतो किंवा जे आपण रेस्पिरेशन करतो, इनहेलेशन आणि एक्झलेशन, ते कुठलीही प्रोसेस त्याच्यामध्ये होत नाही. हे काय असते? Sudden cardiac arrest. एक लक्षात ठेवा, हार्ट अटॅक आणि सडन कार्डियाक अरेस्ट हे दोन वेगवेगळे आहेत, त्यांना आपण एक म्हणू शकत नाही. तुम्हाला असं वाटत असेल की हार्ट अटॅक म्हणजे सडन कार्डियाक अरेस्ट, तर ते चुकीचं आहे. ओके, सडन कार्डियाक अरेस्ट मध्ये काय होतं की जे काय आपलं हार्ट आहे ते एकदम अचानकपणे काय करतं? बीटिंग स्टॉप करतं. तसं हार्ट अटॅक मध्ये एकदम काहीच होत नाही, त्याच्यामध्ये अगोदर काय होतं, थोडं थोडं जे काय हार्ट आहे ते कमी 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 त्याचे रेट होत जातात आणि त्यानंतर हार्ट अटॅक काय होतो आपल्याला आपण लाईफ सेव्ह करू शकतो. त्यामुळे CPR ला अजून एक नाव दिलेलं आहे, लाईफ सेव्हिंग प्रोसिजर. म्हणजे जी काही CPR आहे ती काय करतात, दुसऱ्या पेशंटच्या आपण त्याच्यावरून लाईफ सेव्ह करू शकतो एखाद्याची. मग जर आपण असं ॲझ्युम करा की आपल्यासोबतच एखादं कोणीतरी आहे आणि आपण त्याला ओळखत नाही सपोज, आणि त्याला सडन कार्डियाक अरेस्ट आलेला आहे आणि त्याच्यापासून हॉस्पिटल खूप लांब आहे, त्याला आपण आत्ताच डिफायब्रिलेटर देऊ शकत नाही, तर त्यावेळेस आपण त्या कंडिशनमध्ये त्याला ट्रीटमेंट भेटण्याच्या अगोदर त्याचं जे काही बंद पडलेलं बीटिंग आहे आणि बंद पडलेलं जे काही रेस्पिरेशन आहे ते टेम्पररी आपण चालू करू शकतो त्याला हॉस्पिटलपर्यंत जाण्यासाठी. मग हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर जे काही एक्सपर्ट आहेत, डॉक्टर आहेत, ते त्यांना ट्रीटमेंट सुरू करतात. असं पण नाही की तुम्हाला असं वाटेल की आपण आता CPR दिलाय, आता पेशंट वाचलाय, आता घरी घेऊन चला, असं नाही. एकदा आपण त्याला CPR दिलाय तर त्याला परत ट्रीटमेंटसाठी हॉस्पिटलमध्ये पण घेऊन जायचं आहे. त्याला आपण काय करतोय, ती टेम्पररी ट्रीटमेंट देतोय की हॉस्पिटलपर्यंत जाऊस तर त्याचा जीव वाचला पाहिजे. ओके, हे होतं तुमचं सडन कार्डियाक अरेस्ट म्हणजे काय आणि CPR म्हणजे काय. इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? ओके, then त्यानंतर CPR. CPR मध्ये स्टेप्स कुठल्या कुठल्या फॉलो केल्या जातात. फर्स्टली जो काही पेशंट आहे त्याच्या जवळ जायचं, तो कॉन्शियस आहे का, तो तुम्हाला काही रिस्पॉन्स देतोय का ते बघायचं. त्याला बोलायचं, तुम्ही ओळखीचा नसेल तरी बोलायचं, तो काही जर तुम्हाला काय करत नाहीये, रिस्पॉन्स देत नाहीये, त्यावेळेस त्याचं ब्रीदिंग चेक करायचं. मग ब्रीदिंग कसं चेक करणार तुम्ही, त्याच्या नोजला हात लावून बघणार ते श्वास घेतोय का, किंवा तुम्ही काय करणार इथं हात लावून बघायचं. सगळ्यांनी आपल्या इथं हात लावून बघा, पल्स चेक होतेत का, इथं इथं होत आहेत, होत आहेत सगळ्यांचे, झाले, पल्स पडतायत ना? हाताला, हाताला कुठे चेक करता, मागं नाही, आपलं आपलं चेक करा, तुझं तुझं चेक कर. ओके, तर तुम्ही काय करायचं, फर्स्टली ब्रीदिंग चेक करायचं. ब्रीदिंग म्हणजे काय, तो श्वास घेतोय का, ओके. आणि त्यानंतर त्याचं पल्स, मग तुम्ही एक तर इथं चेक करू शकता किंवा इथं, पण इथं काय आहे, तुम्हाला हा वे जो आहे तो परफेक्ट वे आहे, इथून तुम्हाला व्यवस्थित कळतं, किंवा तुम्ही हाताने पण काय करू शकता, चेक करू शकता. जेव्हा तुम्हाला असं जाणवल की तो ब्रीदिंग पण करत नाही, त्याची पल्स पण चालू नाही, सडनली काय करायचं, त्याला CPR द्यायला सुरुवात करायची. मग CPR मध्ये स्टेप्स काय आहेत तुमच्या, फर्स्टली त्याचं जे काही हेड आहे ते काय करायचं, असं असं झालं पाहिजे. ओके, कसं झालं पाहिजे त्याचं हेड मागच्या साईडला. ओके, अगोदर काय करायचं, त्याला फ्लॅट पोझिशन वरती घ्यायचं. फ्लॅट पोझिशन म्हणजे जो काही सरफेस आहे तो सरफेस एक सगळा सारखा असायला पाहिजे, खाली वरती जागा नसायला पाहिजे. अगोदर त्याला फ्लॅट सरफेस वरती झोपवायचं, त्यानंतर त्याच्या साईडला बसायचं, त्याचं जे काही हेड आहे ते अपवर्ड डायरेक्शन मध्ये मूव्ह करायचं. त्यानंतर स्वतःचा जो एक हात आहे तो हात असा ठेवायचा. ओके, जो काही पेशंट आहे त्याला काय करायचं, अगोदर फ्लॅट सरफेस वरती ओके. त्यानंतर तुमची बसण्याची पोझिशन कशी असायला पाहिजे? जे तुमचे गुडघे आहेत ते खाली टेकले पाहिजे. ओके. गुडघे खाली टेकल्याच्या नंतर हा जो काही पेशंट आहे याचं जे हेड आहे ते अपवर्ड डायरेक्शन मध्ये मूव्ह करायचे. त्यानंतर जे काही तुमचा हा दुसरा हात आहे तो ह्या फिंगर मध्ये तुमचे फिंगर लॉक झाले पाहिजे. म्हणजे एका हाताचे काय करायचे, लॉक करायचे आणि एका हाताचे मोकळे राहू द्यायचे. ओके. त्यानंतर तुमचे जे काही हा कोपऱ्याचा भाग आहे, हा जो भाग आहे हा असा बेंड करायचा नाही, हा कसा राहिला पाहिजे, स्ट्रेच राहिला पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कॉम्प्रेशन कुठं, चेस्टला. जो काही चेस्टचा मधला भाग आहे त्याला अगोदर स्मूथली काय करायचंय, कॉम्प्रेशन करायचंय असं 1 2 3. ओके. ह्या पद्धतीने तुम्हाला काय करायचंय, 30 काय करायचे आहे, कॉम्प्रेशन द्यायचे आहे. ज्यावेळेस तुम्ही 30 कॉम्प्रेशन देता त्यावेळेस दोनदा ब्रीदिंग झालं पाहिजे. म्हणजे 15 तुमचे कॉम्प्रेशन झाल्याच्या नंतर एक माउथ टू माउथ रेस्पिरेशन त्याला द्यायचं आहे. माउथ टू माउथ रेस्पिरेशन कशाला, की जे काही तुमची पल्मोनरी सिस्टीम आहे त्यामधून जे काही तुमचं रेस्पिरेशन बंद झालेलं आहे पेशंटचं ते चालू करण्यासाठी आपण काय करतोय, ऑक्सिजनेटेड ब्लड त्याला काय करतोय, सप्लाय करतोय. जेव्हा तुम्ही त्याला काय करताय, ब्रीदिंग देताय, त्यावेळेस त्या पेशंटचं नोज बंद करायचं आहे आणि त्यानंतर तुमचं स्वतःचं माउथ आणि जे काही पेशंटचं माउथ आहे ते एकमेकांवरती फिटली लॉक झालं पाहिजे. का तर तुम्ही जे काही ओटू त्याला देताय तो ओटू हा लीक झाला नाही पाहिजे. जेवढा ओटू तुम्ही त्याला देताय सगळा त्याच्या बॉडीमध्ये सप्लाय झाला पाहिजे. ठीक आहे, स्टेप समजल्या. तुम्हाला कधीपर्यंत CPR द्यायचा आहे, जोपर्यंत तो पेशंट स्वतः ब्रीदिंग करत नाही. रिसक्सेशन म्हणजे परत त्याचं जे काही सक्सेशन आहे ते चालू होत नाही तोपर्यंत काय करायचं, त्याला तुम्हाला CPR द्यायचा आहे. त्यानंतर एका मिनिटामध्ये तुमचे 100 तरी कॉम्प्रेशन झाले पाहिजे, 100 ते 120. ओके, लक्ष द्या. फर्स्टली काय करायचं, बेंड करायचं नाही. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. जेव्हा तुम्ही देता हे फुगतं इकडं. ओके, 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30. असं काय करायचं तुम्हाला, त्याला CPR द्यायचा आहे. कधीपर्यंत, जोपर्यंत त्याचं स्वतःहून रेस्पिरेशन चालू होत नाही, जोपर्यंत त्याला डिफायब्रिलेटर भेटत नाही. तर मग डिफायब्रिलेटर म्हणजे काय, डिफायब्रिलेटर काय आहे, एक असं इन्स्ट्रुमेंट आहे की जे काय करतं, बॉडीचं जे काही हे आहे हार्ट रेट कमी झालेलं, बंद झालेले आहे, ते काय करतात, परत चालू करतात. मग जे काही डिफायब्रिलेटर आहे त्याचं प्रिन्सिपल काय आहे, तर ते काय करणार आहे, इलेक्ट्रिकल चार्ज आणि करंट तुमच्या बॉडीला प्रोव्हाइड करणार आहे. मिनिटामध्ये तुमचे 100 तरी कॉम्प्रेशन झाले पाहिजे, 100 ते 120. ओके, लक्ष द्या. फर्स्टली काय करायचं, बेंड करायचं नाही. 1 2.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. जेव्हा तुम्ही देता हे फुगतं इकडं, ओके.